जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल शाळेच्या दोन मुख्याध्यापक नियुक्तीचा वाद आता पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचला आहे. DS Patil या मुख्याध्यापकांनी दुसरे मुख्याध्यापक BR वले यांच्या विरुद्ध जामनेर पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज दिला असून वले यांनी अनधिकृतपणे मुख्याध्यापक पदाची खुर्ची बळकावल्याचे या तक्रारीत नमूद केले आहे. तर मुख्याध्यापक BR वले यांनी दुसरे मुख्याध्यापक DS Patil यांच्या विरुद्ध जामनेर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली असून आपणच अधिकृत मुख्याध्यापक असून माझ्या दालनाचे कुलूप तोडून 5000 रुपये चोरल्या असल्याचा तक्रारीत उल्लेख केला आहे. जामनेर तालुका एज्युकेशन संस्थेच्या संचालक मंडळाच्या दोन गटांच्या कुरघोडीमुळे या दोन्ही मुख्याध्यापकांमध्ये कलगी तुऱ्याचा सामना रंगत असून विद्यार्थी मनावर मात्र त्याचा विपरीत परिणाम होत आहे. मुस्लिम समाज बांधवांच्या पवित्र अशा रमजान पर्वावर जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी प्रत्यक्ष मुस्लिम वसाहतीमध्ये जाऊन मुस्लिम बांधवांना ईद निमित्त सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. मुस्लिम समाज बांधवांच्या पवित्र अशा रमजान ईदची लगबग आता शिगेला पोहोचली असून सर्वत्र उत्साहाचे वातावरण आहे. चंद्रदर्शन झाल्यानंतर ईद साजरी होणार असल्याने जामनेर शहरातील बाजारपेठ यासाठी आता सज्ज झाली आहे.